गणेश कोळेकर, सुग्रीव तळेकर, शुभम पवार, रविराज तळेकर, रोहित अवघडे, ओंकार अवघडे, राहुल गाडगे, सुनील दुर्गुळे, निखिल तळेकर, रवी गाडे. ही कुस्ती झाली मला वाटतं बहुतेक. निखिल कोळेकर, सत्यजित कुर्डे, विजय कोळेकर ताबडतोब कपडे काढून आत या. आणि ढवळस्ता संजय धोंड यांच्याकडून बाबूला 1000 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. आणि पुन्हा एकदा मला 100 रुपयाचं धोंड साहेबांकडून बक्षीस आलेलं आहे. बाबू हा मलवडीचा लाडका पैलवान आहे. अगदी लहान वयापासून गंगावेशला सराव करतोय. बबलू धोत्रे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस बाबू मेंढीला. केदारनाथ एक एक मिनिट. स्वप्नील पालवे मलवडी आणि गणेश ठवरे परंडा. लगेच यायचं. केदारनाथ ढोपे, सुनील भगवान कुर्डू.